ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदे यांच्या हत्येप्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी पनवेलमध्ये निषेध मोर्चाचे आंदोलन करण्यात आले होते. पनवेल शहरातील वीर सावरकर चौकापासून शेकडो महिला, विद्यार्थी यांनी निषेध मोर्चा काढत पनवेल प्रांत कार्यालय गाठले. यावेळी या मोर्चाचे निवेदन देण्यात आले. या आरोपीला लवकरात लवकर फाशी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. नको आम्हाला 1,500, महिलांना द्या सुरक्षेचा आधार अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
मम्मी, समोर या, मम्मी.
गावामध्ये देखील झालेली आहे, घटना घडलेली आहे. कशा प्रकारे आपण गांभीर स्वरूप पाहिलं, कसं बघताय आपण?
सर्वप्रथम यंत्रणा इथली किती लूज पडले याचं उत्तम उदाहरण आपल्याला बघायला मिळतंय. कारण जर अशा घटना उघड शहरामध्ये, गावामध्ये होत असतील, कालची घटना देखील तुम्ही बघितली, न्हाव्यामध्ये झाली, तिच्या त्या मुलीच्या डोक्यावर वार करण्यात आले, म्हणजे तिने काय कोणतं पाप केलंय का, तिने कोणतं काय केलंय का? अशा पद्धतीत जर उघड गावामध्ये होत असेल आणि या दोन मुलींची आपण बघितलं निर्घृण हत्या, तिचे अवयव कोणत्या प्रकारे टाकलेत, म्हणजे काय चाललंय महाराष्ट्रात, चाललंय काय? एकीकडे राजकारण असं, एकीकडे हे असं, मग दुर्लक्ष या सगळ्या घटनांकडे होतंय का? तर आपल्याला याच्याकडे आम जनतेला गांभीर्याने बघावं लागेल असं मला वाटतं. आणि खरोखर ही जी निर्घृण हत्या झालेली आहे तर त्या गुन्हेगाराला 100% सजा बिजा आमचा विषय नाहीये, त्याला फाशी. महिला तर एवढ्या आक्रोशाने बोलतात की आमच्या ताब्यात त्यांना द्या, परंतु माझं सांगणं आहे की आपण कायदा हातात घेऊ नये, गुन्हेगाराला 100% फाशी झाली पाहिजे या मताची आम जनता आहे. तर त्या पद्धतीनं मला वाटतं हे सगळं झालं पाहिजे, नाहीतर आणि ही फाशी देखील माझं वैयक्तिक मत आहे की ही फाशी कुठल्या तरी भर चौकात आम जनतेसमोर झाली पाहिजे. त्याशिवाय आज तुम्ही बघताय शाळेतल्या माझ्या महिला भगिनी म्हणणार नाही की छोट्या मुली देखील आलेल्या आहेत, त्यांच्या मनावर काय बिंबेल? तर ही आम जनतेत आणि भर चौकात या सगळ्यांसमोर ही फाशी झाली पाहिजे, हे असं पत्र आणि अशी मागणी आमची आहे.
दादा, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महिला सुरक्षित नसल्याचं पाहायला मिळतं आहे, काय सांगाल सरकार विरोधात, काय आपलं बोलणं?
नाही, नक्कीच याच्यात तुम्ही बघाल की काही गोष्टी अशा आहेत, एकीकडे योजना राबवताय, आज महिलांच्या घोषणा तुम्ही बघताय की नको 1500 रुपये आम्हाला सुरक्षितता द्या, नको 1500 रुपये सुरक्षितता द्या. हे काय असंच बोलणार का हो? या काय कोणी पैसे देऊन आल्यात का? या सगळ्या स्वतःहून स्वइच्छेने आलेल्या आहेत. इथे कुठल्या पक्षाचं हे नाहीये, इथे चितावणी देण्याचं नाहीये, परंतु जर महिला सुरक्षित नसेल तर तिथे पक्ष राहिला बाजूला, महिलेसाठी सर्वात प्रथम आपण धावून जायला पाहिजे, या मताने सगळे इथे आलेले आहेत असं मला वाटतं.
दादा, 1500 नको, सुरक्षेची हमी पाहिजे हा महिलांचा आक्रोश काल उरणमध्ये आणि आज पनवेलमध्ये पाहायला मिळाला. काय या आक्रोशाला आपण पुढे कसं घेऊन?
तुम्ही नक्कीच बघाल की किती जण फोटो काढायला येतात, किती जण काय, माझा तो प्रश्न नाहीये, मला त्याच्यात पडायचं नाहीये, परंतु तुमची इच्छा असेल तर तुम्ही जाऊन काल जसे पूर्ण एंडपर्यंत सगळे आम्ही लोक बसलो, त्या शिंदे, यशस्वी शिंदे ही जी मुलगी आहे, तिचे वडील, तिचे मामा सगळे तिथे होते. 2 दिवसात पोलिसांनी अल्टिमेटम दिला, 48 तासात आम्हाला वेळ द्या. शेवटी पोलिसांना देखील वेळ देणं गरजेचं आहे. 48 तासात जर काही झालं नाही तर नक्कीच तिचं कुटुंब उरण तहसील कार्यालयावर, पोलीस स्टेशन समोर तिथे उपोषणाला बसणार आहे आणि त्या उपोषणाला आम्ही सगळे सोबत असणार आहोत.
म्हणजे माझं मत आहे की महिलांना सुरक्षा कवच मिळालं पाहिजे आणि जो कोण आहे त्यांनी जे तिला मारलंय त्याला भर चौकात पेटवलं पाहिजे. त्यासाठी आम्ही सहमत आहोत, आम्ही पण त्यासाठी असू.
काय सांगशील, आज मोर्चामध्ये सामील झालेले आहेत.
लाडक्या बहिणीला पैसे नको, सुरक्षेचा आधार हवा, एवढं बोल फक्त.
अरे किती खाली
आम्हाला नको.
आम्हाला पैसे नको, आम्हाला सुरक्षा पाहिजे. आम्ही शाळेत येतो, आमची म्हणजे सेफ्टीची काळजी घेतली पाहिजे असं.
सुरक्षित वाटतंय का तुम्हाला पनवेल नगरीमध्ये?
नाही, आता हे दोन प्रकरण झाले,
सरकारने आम्हाला सुरक्षा दिली पाहिजे तशी.
काय मागणी यंदाच्या
तशी दिलीच नाही.
1,500 रुपयाचं आमिष दाखवलं त्यांना.
सरकारकडे तुमची?
सुरक्षा भेटली पाहिजे सगळ्यांना.
आम्हाला नको तुमचे 1,500.
अरे 1,500चं नुसतं आमिष दाखवून काय फायदा आहे? त्या 1,500 मध्ये त्यांचं भागणार आहे का? उदरनिर्वाह त्याचं होतं का? त्यांना बाहेर पडणंच आहे. मग ते ट्रेनमध्ये जाताना, कुठल्या बसमध्ये जाताना, एक तर गाव इकडे, बस स्टॉप कोसभर लांब, ट्रेनच्या आजूबाजूला जो तिथला लोकप्रतिनिधी जो कोण आहे तो म्हणतो मी तुमचाच आहे, मी तुमचा तुमचा म्हणून चालत नाही. नाळ इथून जुळली पाहिजे आई बहिणीची, म्हणून तिथे भूमिपुत्रच पाहिजे. जो भूमिपुत्र असेल ना त्यालाच कळेल की कळकळ काय असते. जर आई बहिणी सुरक्षित नाही आणि फक्त वेळेवर तुम्ही येणार आणि सांगणार पोलिसांना की नाही मिळालं पाहिजे, हे चालणार नाही. नुसतं तुमचा तुमचा येऊन आणि माझा जन्म इथे झाला म्हणून चालणार नाही. तर जन्म घ्यायला इथं भूमिपुत्रच लागतो.
ताई, काय सांगाल का काल दादांच्या समोर महिलांनी आक्रोश केला का ड्रग्ज विक्री नको आहे आणि विशेष म्हणजे रेप हा भविष्यात घडणार नाही याची गॅरंटी त्यांनी मागितलेली आहे, काय सांगाल तुम्ही सरकारला?
मला असं वाटतं कुठेतरी शासन किंवा सरकार हा कुठेतरी कमी पडतोय. तुम्ही दुसऱ्या तुमचे नियंत्रण बाकीकडे लावून जर गृहमंत्री जे साहेब आहे, मंत्री जे आहेत, त्यांनी जर असं जर नियंत्रण लावलं, CCTV जिथे जिथे गरजे तिथे लाईट्स लावणं, तर तुम्ही नुसतं स्टेशन बांधून ठेवले पण स्टेशन सुरक्षित आहे का ह्याच्याकडे कोण बघतच नाही. कुठल्या तरी एक पॅच जो रिमोट आहे तिथे ती महिला घरी येताना त्या पॅचमध्ये काय घडते, तिथे पोलीस चौकी, हे सगळं काहीच बघत नाही तुम्ही. नुसतं तुम्ही 1,500 सांगून रांगाच्या रांगा तयार केला आणि त्या बहिणीचा तुम्ही विश्वास गोळा केला, मग त्याच आज बहिणीचा विश्वासघात केला ना तुम्ही. हे असं चालणार नाही. आम्हाला ते 1500 पण नको, म्हणून मी म्हणाली नको तुमचे 15,000 दादा, नको तुमचे 15,000 द्या, नको तुमचे 1500 रुपये, द्या आम्हाला सुरक्षेचा आधार. या लाडक्या बहिणी ज्या आहेत ना, यांचं सगळ्यांचं कळकळीने विनंती आहे, एक आई म्हणून विनंती करते की आमच्या बहिणी, आमच्या आई जर आमच्या मुली जर सुरक्षित नसेल तर ह्याचा काही अर्थ राहणार नाही.
तुम्हाला एक सांगतो, सर्रास पनवेल, उरण आणि खारघर या आजूबाजूच्या एरियामध्ये ड्रग्ज आणि चरस गांजाचे प्रकार एवढे वाढलेत आणि काय झालंय की भारत देशाच्या कानाकोपऱ्यातून मुलं मुली आई वडील विश्वास टाकून त्यांना शिकण्यासाठी इकडे पाठवत आहेत आणि मग कुठे इस्त्रीवाला, कुठे पानटपरीवाला यांच्याकडे मी गेल्या वेळी न्यू पनवेलला हे सगळं उद्ध्वस्त केलं होतं. आता माझा टार्गेट आहे पुढच्या काही दिवसात, मी आज ते उघड करू शकत नाही, पुढच्या काही दिवसात ह्याच्या मागे आम्ही हात धुवून लागणार.
घटना घडलेली अत्यंत निंदनीय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस जे म्हणाले होते मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, ते आले पुन्हा. मुख्यमंत्र्यांचे गृहमंत्री झाले, गृहमंत्र्यांचे ते उपमुख्यमंत्री झालेले आहेत. आणि अशा ह्या गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा एकच सवाल आहे की लाडकी बहीण योजना तुम्ही केलेली आहे, लाडकी बहीण योजना केल्यानंतर आज लाडक्या बहिणीची ही दुर्दशा महाराष्ट्रात होत आहे, ही भूषणावह आहे का? तुमचे 1,500 रुपये देऊन तुम्ही जर महिलांना सुरक्षितता देत नसणार तर अशा 1,500 रुपयाची आम्हाला बिलकुल गरज नाही आहे. 1,500 रुपयाच्या नावाखाली महिलांना विकत घेण्याचा जर तुमचा मानस असेल तर ते चुकीचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहमंत्री या नात्याने महिलांना सुरक्षितता देणं हे क्रमपात्र आहे. आज जी अक्षदा म्हात्रे असेल किंवा यशस्वी शिंदे असेल यांच्या बाबतीत जे अमानुषपणे जे अत्याचार झालेले हे निंदनीय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अत्याचार करणारे जे लोक आहेत त्यांना फाशीची शिक्षा देण्यासाठी सगळ्यात जास्त म्हणजे 1 महिन्याच्या आत हा निर्णय झाला पाहिजे, कारण महिनोने महिने त्या निर्णयावरती कोर्टामध्ये पेंडिंग राहतं, महिनोने महिने वर्षानुवर्ष त्यांना कोर्टात ठेवलं जातं आणि त्यांना आयुष आरामामध्ये जगून त्यांना नंतर हा निर्णय घेतला जातो. हा चुकीचा आहे. जी अक्षदा म्हात्रे तिच्या मातीला जर न्याय द्यायचा असेल तर लवकरात लवकर त्या लोकांना न्याय दिला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे.
त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपल्याच गावामध्ये आज उरणची लेक हिच्यावरती अन्याय झालाय, त्याविषयी तुम्ही आज प्रांतालयामध्ये निवेदन दिले महाविकास आघाडीतर्फे, तुमचं काय म्हणणं आहे या विषयावर?
हे बघा, आपण सर्व प्रश्न विचारणाऱ्या सुद्धा महिला भगिनी आहात तुम्ही. मी एवढंच सांगते, ह्या आजच्या 21व्या शतकामध्ये आधुनिक काळामध्ये मुलींना शिक्षण देऊन मुली हाय क्वालिफिकेशनमध्ये जातात, एवढी डिग्री घेतात का तर घराबाहेर जावं, इंडिपेंडंट व्हावं. कुठेतरी आपण असा नारा देतो की मुलींचं शिक्षण झालं पाहिजे आणि अशा वेळी शिक्षण घेऊन मुली जर स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी आणि स्वतःच्या स्वकर्तृत्वासाठी जर बाहेर पडत असतील आणि बाहेर पडल्यानंतर अशा नराधमांच्या हातात लागत असतील तर त्या गोष्टीसाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की मुली शिक्षण घेऊन हे असल्या नराधमांना अशा विकृत माणसांच्या बळी पडणार असतील तर हे गृह खातं करतं काय?
आताच मॅडमने सांगितलं या ठिकाणी की देवेंद्र फडणवीस बोलले मी पुन्हा येईन, तर आमच्या महिला भगिनीचं वाटोळा करायला तुम्ही पुन्हा आलेला आहेत का? हा आमचा या ठिकाणी सवाल आहे. या ठिकाणी शिंदे साहेबांना देखील आम्ही काल आवाहन केलेलं आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना काढली तर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून तुमचा काय प्लॅन आहे? तुम्ही एवढा मोठा मॅनिफेस्टो काढलेला आहे, त्याच्यामध्ये महिला सुरक्षेच्या पण एक लाईन दिलेली नाही, एक लाईन. आणि अशा पद्धतीमध्ये आम्ही म्हणतोय, जर आमच्या महिला भगिनींनी, आमच्या मुलींनी या ठिकाणी शिक्षण घेऊन घराबाहेर पडून स्वतःची इज्जत आणि आबरू चव्हाट्यावर आणण्याचं जर हे धोरण सरकारचं असेल तर मी आपल्या माध्यमातून निश्चित सांगते की तातडीने मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी तातडीने राजीनामा द्यावा. एक तर आपली जर कुवत नसेल या महिला भगिनींच्या बाबतीत तर आपण योग्य तो निर्णय, योग्य ती योजना आणावी आणि 48 तासाच्या आत, 48 तासाच्या आत त्या नराधमाला जर पोलीस स्टेशनने घेतलं नाही तर उरणमध्ये काय बवाल उठणार आहे आणि या महिला भगिनी काय उद्रेक करणार आहे हे येणाऱ्या दिवसांमध्ये 48 तासामध्ये आपल्या सर्वांना दिसेल.